श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. तीस एप्रिल ते सहा मे या कालावधीत आपल्याला गुरुचरित्रा पारायणाचा सोहळा सप्ताह साजरा करायचा आहे. अनेक भक्त हे पारायण घरातही करतील तर काही जण केंद्रातही करणार असतील. पण खरं सांगते, केंद्रात जर शक्य झालं ना तर घरी पारायण करण्यापेक्षा केंद्रात हे पारायण आवर्जून करा. त्याचबरोबर जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना गुरुचरित्र पारायण करणार आहे त्यांना सांगते, गुरुचरित्र पारायण करताना अजिबात घाबरू नका. गुरुचरित्र पारायण करणं म्हणजे एक आपली कसोटीच असते. गुरुचरित्र पारायण करताना सुरुवातीलाच अनेक येणाऱ्या अडचणी यावर आपण कशी मात करू शकतो, हे पारायण करताना काय रहस्य आहे. अनेक सेवेकरी आहे त्यांनी खूप वर्ष पारायण केले आहे तरी देखील त्यांना पारायण करताना त्रास होत असतो. तर त्रास होणं म्हणजे काय, किंवा पारायण करताना किंवा चालू असताना अचानक सुतक पडणे किंवा काहीतरी अडचणी येणे, तर अशा समस्या का निर्माण होतात, त्याचं त्याच्यावर काय उपाय आहे हे मी सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, ज्या घरात पितृदोष असतो ना त्यांच्या घरात कोणीतरी बघा अचानक बाळंत होतं, विटाळ येतो किंवा अचानक सुतक पडतं किंवा उद्या पारायण चालू करायचं आहे तर अचानक मासिक धर्म येतो किंवा भावकीतील कुणीतरी वॉप झालं म्हणून सुतक पडलं जातं. अशा अनेक समस्या अडचणीत येत असतात. तर समजून जायचं की तुम्हाला प्रखर असा पितृदोष आहे. तर यावर उपाय काय करायचा तर ते पण मी सांगणार आहे. बघा, जर तुम्हाला प्रखर पितृदोष असेल ना तर सात गुरुचरित्राचे पारायण ज्या घरात होतात ना तिथे कसलीच कुठलीच बाधा राहत नाही. कुठल्याही अडचणी असू द्यात त्यातला मार्ग हा मिळतोच मिळतो. यानंतर ज्या घरात पारायणाला बघा दुःख कितीही दुःखाचा डोंगर जरी असला ना तरी मी केंद्रात जातो याचा अहंकार नसावा. मग म मला काय गरज आहे, मला सगळे समजतं, मी जुना सेवेकरी आहे किंवा केंद्राचे सगळे काम मी करतो, पण वैयक्तिक किंवा स्वतःचे प्रारब्ध किंवा कुंडली बदलण्यासाठी सेवा लागते याचा विसर पडतो. आपण सेवेकरी आहोत याचा अहंकार नसावा किंवा माज नसावा.
काही काही लोकांना खूप अहंकार असतो. मी एवढी वर्ष सेवा केली, मी एवढी स्वामी सेवा केली, मी दहा वर्ष झालं हे काम करत आहे, किंवा मी रोज केंद्रात जातो, मी एवढ्या वर्षात एवढी पारायणं केली, मी रोज एवढी सेवा केली, मला सगळं काही माहिती आहे, याचा अहंकार असतो ना, त्यांना गुरुचरित्र पारायण करताना खूप वाईट अनुभव येतात. आपण सेवेकरी आहोत याचा अहंकार अजिबात नसावा, मीपणा नसावा. अहंकार असणाऱ्यांना पारायण करताना खूप अडचणी येतातच येतात. त्याचबरोबर अनेक असेही लोक आहेत की तुमचं वय वय काय आहे, तुम्ही किती कमी वयाचे आहात आणि एवढ्या कमी वयात काय आहे, म्हातारपणी तेच करायचं आहे, असंही म्हणणारे अनेक जण असतात. पण खरं तर अध्यात्म हे नेहमी तरुणपणातच करावं. आमच्याकडे भरपूर पैसा आहे, आता आपण मजा करून घेऊ, अध्यात्म बघू उतारवयात, असं असं देखील म्हटलं जातं. परंतु अध्यात्माला देखील आपण म्हातारपणी न करता ते देखील तरुणपणातच केलं पाहिजे. तरुणपणात अध्यात्म आणि हे दोन्ही गोष्टी सांभाळायला पाहिजे. सांसारिक, आपण सांसारिक माणूस आहोत, संसारही त्याचबरोबर अध्यात्म देखील करता आलं पाहिजे. यानंतर बघा, सतत भांडणं होत असतात, कधी कधी वाद होत होत असतात, एकमेकांशी पटत नाही, खूप जास्त दुःख असतं, प्रापंचिक त्रास का त्रासाने अगदी कंटाळलेले असतात, नैराश्य आलेले असतं व सेवा करण्यात त्यांचं मन लागत नाही, किंवा एकाच घरात अध्यात्म या विषयाबद्दल वेगवेगळे मतं देखील असतात. तर बघा, अनेक घरात असं असं असंही असतं की अध्यात्माविषयी एक जण एक बोलतं तर दुसरा जण दुसऱ्याच विषयावर बोलत असतं, म्हणजेच काय, त्यांचं एकमत त्या विषयावर होत नाही. कोणीतरी असंही सांगतो, गुरुचरित्र खूप अवघड आहे, त्याचे नियम खूप कडक आहेत, खूप अवघड मराठी शब्द आहे, अशी भीती घालून देणं आणि त्याचे ती भीतीमुळे देखील गुरुचरित्र पारायण करता येत नाही किंवा इतरांनी सांगण्यावरून आपणही घाबरतो. पण खरं सांगू, अजिबात घाबरू नका. अगदी मनापासून तुम्ही स्वामींना शरण जा, त्यांना मनापासून प्रार्थना करा आणि त्यांच्यावर पूर्णपणे तुमचा विश्वास ठेवा. तुमची जी काही भक्ती आहे, श्रद्धा आहे, त्या श्रद्धेने भक्तीने तुम्ही पारायण करा. तुमच्या सर्व काही समस्या आहेत ना, का ज्या काही अडचणी आहेत त्या सुट सुटायला सुटण्यासाठी सर्व प्रश्न अगदी तातडीने पटकन मार्गी लागण्यासाठी, अगदी दुनिया इकडची तिकडं जरी झाली ना तरी हे निश्चय करा की कोणीही काहीही सांगितलं, काहीही झालं तरी स्वामींवर सर्व सोपवून या से यावेळेस मी केंद्रात होणाऱ्या सामुदायिक गुरुचरित्र पारायण वाचण्यास मी बसणारच आहे हे मनाशी पक्कं ठरवा आणि पारायणाला बसा. महाराज तुमच्याकडून नक्की सेवा पूर्ण करून घेतील आणि सर्व प्रश्नही सोडवतील. त्याचबरोबर त्याचं फळही तुम्हाला मिळणार आहे. आवर्जून तुम्ही पारायणाला बसून बघा आणि अनुभव घेऊन बघा. अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही, एवढी ताकद या गुरुचरित्र ग्रंथात आहे. जो हे पारायण करतो ना तो मुळातच भाग्यवंत असतो. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.